सर्वांना नमस्कार. आज महात्मा ज्योतिराव फुले यांचा आज जन्मदिवस आहे आणि महात्मा फुले यांची जयंती आपण सर्वजण पूर्ण जगभरात उत्साहाने साजरी करत आहोत. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी या ठिकाणी महात्मा फुले यांचं जीवन, महात्मा फुले यांच्या जीवनातील अशा ज्या काही घटना आहेत की ज्यामुळे एकंदरीतच महात्मा फुले यांना वैयक्तिक आयुष्यातून सामाजिक आयुष्यामध्ये त्या ठिकाणी वळण त्यांच्या आयुष्याला लागलं. त्याचप्रमाणे महात्मा फुले यांचं सामाजिक योगदान असो, महात्मा फुले यांचे विचार असो, विचारधारा असो, तर एकंदरीतच या बाबीचा मागोवा घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओमधून करणार आहोत. तर आपण जर बघितलं की आज महात्मा फुले, आपण महात्मा बोलतो, महात्मा म्हणजे नेमकं काय? तर महात्मा म्हणजे असा महान आत्मा की जो इतरांचं दुःख समजून घेतो आणि इतरांबद्दल एम्पॅथी वाटते, म्हणजे समानुभूती वाटते, आपण असं त्याला म्हणू. म्हणजे इतरांच्या दुःख तो जाणून घेऊ शकतो, इतरांना समजू शकतो, त्याला आपण महात्मा म्हणतो. तर एकंदरीतच ज्योतिबा फुलेचा महात्मा कसा झाला आपण जाणून घेऊयात. तर महात्मा फुले एकदा त्यांच्या मित्राच्या वरातीतून जात असताना, म्हणजे त्यांच्या मित्राचं लग्न होतं आणि त्या वरातीतून जात असताना एकदा त्यांना तो शूद्र आहे म्हणून त्याला महात्मा फुलेंना त्या ठिकाणी त्या वरातीतून हाकलून दिलं गेलं. आणि एकंदरीत त्यांच्या मित्राच्या लग्नातून महात्मा फुलेंना फक्त एक जातीच्या आधारावरून त्या ठिकाणी हाकल हाकलून देण्यात आल्यामुळे महात्मा फुलेंना ही बाब काय म्हणजे त्यांना त्यांच्या विचारांनाही पटली नाही. त्यांना हा भेदभाव या ठिकाणी म्हणजे तो विवेक विवेकाच्या आधारावर तो मान्य झाला नाही. आणि एकंदरीतच या या घटनेतून महात्मा फुलेंचं जे पुढची सामाजिक जडणघडण आहे याला आकार मिळाल्याचं आपल्याला दिसतं. महात्मा फुले हे mali समाजातून होते आणि mali समाजा कुटुंबामध्ये जन्म घेतल्यानंतर त्यांचा म्हणजे जो परंपरागत जो व्यवसाय असतो म्हणजे mali काम आणि फुलांचा व्यापार, फुलांचा व्यवसाय, तर हे कार्य महात्मा फुले यांच्या कुटुंबाचं म्हणजे गोविंदराव फुले त्यांचे जे वडील होते त्यांचं हे म्हणजे व्यवसाय वगैरे होता. आणि एकंदर एका एकदा जेव्हा महात्मा फुले अहमदनगरला गेलेले होते त्या ठिकाणी महात्मा फुले अहमदनगरला गेलेले असताना त्या ठिकाणी सिंथिया फरार नावाच्या ज्या ख्रिश्चन मिशनरी होत्या ज्या त्या ठिकाणी मुलींसाठी शाळा चालवत होत्या. म्हणजे एकंदरीतच आपण भारताची जी व वर्णव्यवस्था बघितली आणि भारताची जी वैदिक परंपरा आहे त्यामध्ये जी स्मृतीचा जो मनुस्मृती हा भाग आहे त्यामध्ये महिलांना शिक्षण हे नाकारण्यात आलेलं आहे. आणि सर्व नाकारण्यात आल्यानंतर ब्रिटिश काळामध्ये म्हणजे ब्रिटिशांच्या राजवटीखाली असणाऱ्या भारतामध्ये या ठिकाणी सिंधिया फरार नावाची जी व्यक्ती होती ती या ठिकाणी अहमदनगरमध्ये मुलींना शाळा चालू, मुलींनाही शिक्षण मिळालं पाहिजे असं त्यांचं सामाजिक कार्य कार्य सुरू होतं. आणि महात्मा फुलेंनी ती शाळा पाहिली, मुलींना शिक्षण देण्याचं ते मुलींना शिक्षण जे म्हणजे खूप कमी प्रमाणामध्ये देण्यात देण्यात दिलं जाऊ शकत होतं, कारण एकंदरीतच जे आलेले होते ते मिशनरी होते आणि एकंदरीतच त्यांना धर्मभ्रष्ट, हिंदूंचा धर्मभ्रष्ट करतो, भारतीयांचा धर्मभ्रष्ट करतो म्हणून असा त्यांना त्या ठिकाणी ठपका त्यांच्यावर ठेवण्यात येण्यात येत होता. आणि शिक्ष महिलांना शिक्षण देणं म्हणजे, कारण आपली जी व्यवस्था होती ती पितृसत्ताक होती, आजही बऱ्याच अंशी तीच आहे. आणि एकंदरीतच या व्यवस्थेमध्ये जर महिलांना शिक्षण दिलं जातंय तर ते चुकीचं त्यावेळेस ते मानलं जायचं. आणि सिंधिया फरार ह्या ख्रिश्चन मिशनरी यांचं कार्य पाहून महात्मा फुलेंना त्याच्यातून प्रेरणा भेटली आणि एकंदरीतच महात्मा फुलेंनी स्वतःची पत्नी असलेल्या म्हणजे savitribai Phule यांना महात्मा फुलेंनी त्यांना शिकवलं, त्यांना शिक्षण दिलं आणि एकंदरीतच ते शिक्षण दिल्यानंतर भारतातील पहिली महिला स्त्री शिक्षिका, मुख्याध्यापिका, कुलगुरू ही महात्मा फुले यांच्या यांच्या अंतर्गत म्हणजे यांच्या सहवासात घडली. मित्रांनो, महात्मा फुलेंचं जितकं योगदान आहे तितकंच savitribai Phule यांचं आहे. आणि आपण जाणून घेऊयात की महात्मा फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली या ठिकाणी पुणे येथील भिडे यांच्या वाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा सुरू केली. पण त्यावेळेस मुलींना शिकवणं हे धर्मावर धर्माच्या धर्म म्हणजे धर्माला विरुद्ध असं काम चालू आहे म्हणून असं महात्मा फुलेंना त्यावेळेस छळलं गेलं. महात्मा फुलेंना त्यांना त्यांच्या स्वतःच्याच घरातून काढून देण्यात आलं, म्हणजे त्यांना त्यांचं घर सोडावं लागलं. आणि आपण ऐकून आश्चर्य व्हाल की ज्या वेळेस महात्मा फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली होती तेव्हा त्यांचं वय होतं एकवीस. आज आपण एकवीसव्या वया एकवीसव्या वर्षी काय करतो, आपलं काहीतरी बारावी वगैरे झालेलं असतं, आपलं ग्रॅज्युएशन काहीतरी शिकत असतो, आपण आपल्या स्वतःच्या पायावर देखील उभा नसतो. आणि एकंदरीतच ज्या वयात आपण स्वतःला ग्रो करतो त्यावेळेस महात्मा फुले एकवीस वर्षाचे असताना त्यांनी या संपूर्ण जी पितृसत्ताक व्यवस्था होती, जी विषमतावादी व्यवस्था होती, या व्यवस्थेच्या विरोधात जाऊन या ठिकाणी पहिली मुलींची शाळा सुरू केली. आणि ही शाळा सुरू केल्यानंतर त्यांना विरोध नक्की होत होता. सावित्रीमाईंना अंगावर चिखल शेण खावं लागलं. आपल्याला माहिती आहे की आता नुकतेच महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावर मूवी आलेला आहे आणि एकंदरीत त्यातील काही जे सीन आहे जे जातीवाद वाढवतात अशा नावाखाली जे सीन काढून टाकण्यात आले, सेन्सॉरशिप बोर्डाच्या मार्फत ते काढण्यात आले. तर एकंदरीतच त्या काळामध्ये हे काम किती अवघड असेल हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर ते काम महात्मा फुलेंनी केलं. महात्मा फुलेंनी अस्पृश्यांसाठी म्हणजे ज्यांना अतिशूद्र शूद्र मानलं जायचं, ज्यांना शूद्र म्हणजे वर्णानंतर अतिशूद्र शूद्र नाव म्हणजे ज्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकारही नव्हता, अशा अतिशूद्र लोकांसाठी म्हणजे सर्वांसाठी या ठिकाणी आपण बघूयात की त्यांनी या ठिकाणी शिक्षणाची दारं खुली केली. आणि अठराशे अठ्ठेचाळीस नंतर येत्या तीन वर्षामध्ये महात्मा फुलेंनी जवळपास या ठिकाणी अठरा आणि त्यापेक्षा जास्त शाळा या ठिकाणी चालू केलेल्या दिसतात. आणि त्या नंतरच्या काळामध्ये अठराशे पंचावन्न त्यांनी रात्र शाळा दी अडल्ट स्कूल आहे म्हणजे रात्र शाळा देखील मुलांना आणि त्या ठिकाणी जे लोक आहेत त्यांना शिक्षण देण्याचं काम या ठिकाणी महात्मा फुले यांनी केलेलं दिसून येतं.
मित्रांनो, त्याचप्रमाणे महात्मा फुले, आपण एकंदरीतच महात्मा फुलेंचे समकालीन जे लोकमान्य टिळक होते, आगरकर होते, आपण ही गोष्ट समजून घेऊयात की त्यावेळेस आपण ब्रिटिशांच्या राजवटीखाली देखील होतो आणि एकंदरीतच महात्मा फुले शूद्र अतिशूद्रांना शिक्षण मिळावं, सर्वांना शिक्षण मिळावं, म्हणजे महात्मा फुले फक्त ओबीसी आणि शु-, शु-, अतिशूद्र आणि शूद्र यांचे शिक्षण देण्याच्या फेवरमध्ये नव्हते, तर महात्मा फुले हे सर्वांना शिक्षण मिळावं, मग तो कोणत्याही जाती धर्माचा असावा, पुरुषांनाही मिळावं, महिलांना मिळावं, सर्व जाती धर्माच्या लोकांना शिक्षण घेण्याचा अधिकार या ठिकाणी प्राप्त व्हावा यासाठी महात्मा फुलेंनी या ठिकाणी कार्य केल्याचं आपल्याला दिसून येतं. तर महात्मा फुलेंचं आपल्याला या ठिकाणी माहित आहे की त्या ठिकाणी समकालीन लोकमान्य टिळक होते, आगरकर होते. तर महात्मा फुले त्या ठिकाणी ब्रिटिशांच्या मदतीनं म्हणजे ब्रिटिश राजवटीच्या मद-, मदतीनं या ठिकाणी आपलं शिक्षणाचं कार्य चालू चालू होते. कारण आपण भारतीय वैदिक परंपरा, मनुस्मृती आणि ही जी व्यवस्था बघितली आणि ख्रिश्चन मिशनरी आणि बायबलची व्यवस्था बघितली तर यामध्ये आपल्याला अनेकदा फरक जाणतो. म्हणजे ज्या प्रकारे जाती उतरंड, धार्मिक उतरंड, शूद्रातिशूद्र असा जो भेदभाव या ठिकाणी आपल्याला हिंदू धर्मामध्ये आणि त्या, त्याच्या आतापर्यंतच्या ऐतिहासिक म्हणजे ऐतिहासिक जडणघडणीतून दिसून येतो, तो आपल्याला या ठिकाणी ख्रिस्त धर्मामध्ये दिसून येत नाही. त्यामुळे या ठिकाणी महात्मा फुलेंनी ख्रिस्ती धर्माचा देखील अभ्यास केलेला होता. त्यांनी ख्रिश्चनांच्या मदतीनं आपल्या शाळेचं कार्य सुरू केलं. मग आर्थिक, सामाजिक आणि राजकीय जे पाठबळ, कारण ब्रिटिशांची गव्हर्नमेंट होते, ब्रिटिशांचं गव्हर्नमेंटच्या परवानगीशिवाय आणि त्यांना विरोध करून काही करता येत नव्हते, महात्मा फुलेंना माहीत होतं. आणि एकंदरीतच ब्रिटिशांची याबाबतची भूमिका या ठिकाणी आपण म्हणजे उदार दिसून येतो, उदारमतवादी म्हणजे लिबरल दिसून येते. तर या माध्यमातून महात्मा फुलेंनी मुलींची शाळा सुरू केली, सर्वांना शिक्षण देण्याचं या ठिकाणी धोरण राबवलं. मित्रांनो, आपण महात्मा फुले यांचे जे विचार आहे ज्याबद्दल आपण त्यांनी जे सामाजिक कार्य केलं आणि त्यानंतर आपण बघितलं की महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. म्हणजे अठराशे त्र्याहत्तर साली महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. आणि मित्रांनो, आपण जाणून घ्यावं की महात्मा फुले शिवाजी महाराजांची पहिली समाधी शोधून काढणारे महात्मा फुले होते. शिवाजी महाराजांवर पोवाडा लिहिणार म्हणजे कुल कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक हे जे म्हटलं जातं ते महात्मा फुलेंनी सांगितलेलं आहे. आणि महा शिवाजी महाराजांवरचा जो पहिला पोवाडा आहे तो महात्मा फुलेंनी लिहिला आहे. पहिली शिवजयंती महात्मा फुलेंनी केलेली आहे. आणि ज्या वेळेस शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला दोनशे वर्ष पूर्ण झाली म्हणजे सोळाशे त्र्याहत्तर साली आपल्याला या ठिकाणी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिसून येतो. आणि त्यानंतर अठराशे त्र्याहत्तर साली म्हणजे दोनशे वर्षानंतर या ठिकाणी महात्मा फुले यांनी सत्यशोधक स्थापना चळवळ म्हणजे चालू केली. आता सत्यशोधक स्थापना म्हणजे काय, सत्याचा शोध घेणं, म्हणजे सत्य काय ते बघणं. तर एकंदरीत त्याची आवश्यकता का पडली, कारण महात्मा फुलेंनी पाहिलं होतं की तत्कालीन जो समाज होता तो भटजी आणि सेठजीच्या आधिपत्याखाली होता आणि एकंदरीतच हे असल्यामुळे या ठिकाणी शूद्राती शूद्रांचं शोषण व्हायचं, त्यांना असणारे अधिकार नाकारले जायचे आणि हे सर्व हे करण्यासाठी आपण एक नवीन सत्याचा धर्म जो समानतेवर आधारित आहे असा समतेवर आधारित धर्म म्हणजे सत्यशोधक धर्म, धर्म म्हणजे त्या प्रकारची संकल्पना या ठिकाणी आणली आणि सत्यशोधक पद्धतीने विवाह करणे, अनेक विधी करणे, तर या ठिकाणी या ठिकाणी या याची सुरुवात महात्मा फुलेंनी यांनी केलेली दिसून येते. मित्रांनो, आपण महात्मा फुलेंचे जे विचार आहेत त्याबद्दल जाणून घेऊयात की गुलामगिरी पिच गुलामगिरी नावाच्या या ग्रंथामध्ये महात्मा फुलेंनी लिहिलेलं मी इंग्रजीत वाचतो आणि तुम्हाला भाषांतर सांगतो. Writing in Gulamgiri Slavery, Phule says, the system of slavery to which the Brahman reduced the lower classes in its no respect inferior to that which obtained a few years ago in America. म्हणजे महात्मा फुले या ठिकाणी भारतातील जी गुलामगिरी ती वर्णव्यवस्थेवर आधारित गुलामी होती, जी राजकीय गुलामी, जी ब्रिटिशांची गुलामी होती ती दीडशे वर्ष जुनी होती, परंतु जी गुलामी वर्णव्यवस्थेने लागली होती हजारो वर्षांची होती, दोन ते तीन हजार वर्षांची होती. आणि ही गुलामी या ठिकाणी या गुलामीला नाकारून या गुलामीला भेद देऊन महात्मा फुलेंनी ही गुलामीचा अर्थ आपण बघितला की याला त्यांनी अमेरिकेच्या गुलामगिरीशी या ठिकाणी कंपेअर केलेला आहे. आणि हे कंपेअर केलेलं असताना या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे की so lately as that of the time of Peshwa my Shudra brethren had ever greater hardship and oppression practice upon them what even the slaves in America had to suffer. म्हणजे ज्याप्रमाणे या ठिकाणी अमेरिकेमध्ये गुलामांना वागणूक दिली जायची त्यापेक्षाही वाईट वागणूक येथील शूद्राती शूद्रांना पेशव्यांच्या अधिकाराखाली होती. म्हणजे एकंदरीतच ही गुलामगिरी किती म्हणजे किती ती हिनियस असेल याचा आपण अंदाज लक्षात घेऊयात. आणि यामुळे महात्मा फुलेंनी यांनी राजकीय स्वातंत्र्यापेक्षा आपल्याला सामाजिक स्वातंत्र्य, वर्णव्यवस्थेतून आणि विषमतेतून स्वातंत्र्य आणि यासाठीचा मार्ग म्हणून शिक्षण हा मार्ग आपल्याला सांगितल्याचा दिसून येतो. आणि त्याचप्रमाणे महात्मा फुलेंनी जे आपलं कार्य केलेलं आहे त्याच्यामध्ये जी गरिबी आहे, गरिबी म्हणजे कशामुळे, कारण इथं शेत शेतकरी असतो, शेतकऱ्याला सावकाराकडून कर्ज घ्यावं लागतं, ते फेडता फेडता तो अडाणी असतो, त्याला शिक्षण नसतं आणि एकंदरीतच त्याचं आयुष्य ते कर्ज फेडण्यामध्ये जातं. आणि एकंदरीतच जी वर्णव्यवस्थेने लागलेली गुलामी आहे ज्यामध्ये धार्मिक प्रथा असेल म्हणजे सत्यनारायण असेल, लग्नाचे विधी असेल आणि अशा ज्या प्रथा आहे त्यामुळे हा येथील शेतकरी पिळला जायचा आणि एकंदरीतच याला वाचा फोडण्यासाठी आणि यावर विचार मांडताना महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांचा असूड हा ग्रंथ या ठिकाणी लिहिलेला दिसून येतो आणि त्यामध्ये त्यांनी आपले समतावादी विचार प्रस्तुत केलेला आहे. आणि एकंदरीतच या ठिकाणी जे संपूर्ण समाज आहे, भारतीय समाज आहे, त्याला या शोषणातून मुक्त होण्याचा मार्ग सांगितलेला दिसून येतो.
मित्रा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की भारत सरकारने काही वर्षा अगोदर गोवंश हत्याबंदीचा कायदा भारतामध्ये राबवला. परंतु मित्रांनो, हाच या ही संकल्पना ही महात्मा फुलेंकडून आलेली आहे. कारण महात्मा फुले ज्यावेळेस ब्रिटिश होते, ब्रिटिश देखील गायींचं मांस खायचे आणि त्यावेळेस मुस्लिम देखील होते, ते गायींचं वगैरे मांस खायचे आणि यामुळे गोवंशाची हत्या व्हायची. कारण जो शेतकरी शेतकऱ्याला गाय बैल हे जे धन असतं म्हणजे पशुधन असतं याची फार आवश्यकता असते. आपण जर वैदिक काळाचा ऱ्हास आपण जर बघितला आणि आपण जैनिझम आणि बुद्धिझमचा म्हणजे गौतम बुद्ध आणि महावीर जैनासुद्धा काय झाला तर एकंदरीतच त्यांनी अहिंसेचा मार्ग सांगितला आणि ज्या पशु या ठिकाणी यज्ञामध्ये दिले जायचे, यज्ञामध्ये आहुती दिली जायची, ती देण्याची अशी आवश्यकता त्यानंतर वैदिक काळानंतर त्या काळामध्ये म्हणजे बुद्धांच्या काळामध्ये पडत नव्हती. त्यामुळे अनेक लोक या ठिकाणी जैन आणि बुद्ध यांच्या विचारांकडे मार्गाकडे वळलेले होते आणि एकंदरीत त्या विचाराचा वारसा आपल्याला महात्मा फुलेंकडे दिसून येतो. तर महात्मा फुले ब्रिटिशांना मुस्लिमांना अनुसरून असं म्हणतात की तुम्ही जे गायींचं बैलांचं जे तुम्ही मांस कापतात खातात त्यामुळे काय होतं, जे पशुधन कमी होतं आणि एकंदरीत त्याच्यावर शेतीला जे सेंद्रिय खत लागतं ते मिळण्यास अडचण होते. शेती शेतीसाठी जे कामकाज करण्यासाठी जे म्हणजे पशुधनाची आवश्यकता असते, बैलांची आवश्यकता असते, ती या ठिकाणी राहत नाही. त्यामुळे याऐवजी जर मेंढी किंवा जी शेळी असते त्याचं मांस खाल्लं तर अधिक उत्तम राहील, म्हणजे शेतकऱ्यांचं देखील जतन होईल. तर असा देखील गोवंश हत्याबाबतचा आणि म्हणजे गोवंशाची हत्या होणे अशा बाबतचा जो अहिंसावादी विचार आहे तो आपल्याला महात्मा फुले यांच्या विचारामध्ये या ठिकाणी दिसून येतो. आणि या ठिकाणी महात्मा फुलेंचं आपण शिक्षणाचं बघितलं तर त्यांनी बारा वयाच्या बाराव्या वर्षापर्यंत सर्वांना सक्तीचं शिक्षण म्हणजे कंपल्सरी एज्युकेशन केलं पाहिजे असा देखील प्रस्ताव मांडलेला आपण आपल्याला दिसून येतो. आणि आपल्याला माहिती आहे की ब्रिटिश अधिपत्याखाली ज्या प्रकारचे नियम ब्रिटिश सरकारने या ठिकाणी लादलेले होते आणि हे नियम अनेकदा जे मूलनिवासी आहेत किंवा आदिवासी आहेत यांच्या हक्काविरोधात होते. तर महात्मा फुले यांनी समुद्रातून जे स म्हणजे समुद्र किंवा नदीतून जे काही मासे आहेत किंवा अशा ज्या गोष्टी आहेत ते त्या लोकांना काढू द्या किंवा तुम्हाला ते ते तिथं मीठ आहे तर मीठ त्या लोकांना काढू द्या आणि त्यांचा व्यापार करू द्या, ते जगण्यासाठी ठेवू म्हणजे जगण्यासाठी वापर करू द्या, अशा प्रकारचा जो काही उदारमतवादी विचार आहे तो मांडलेला आपल्याला दिसून येतो. त्याचप्रमाणे महात्मा फुलेंचा जो पर्यावरण संवर्धनाचा जो या ठिकाणी वैचारिक जी विचारधारा आहे त्यामध्ये महात्मा फुले यांनी ब्रिटिशांना विनंती देखील केली होती की जी जंगलं आहेत त्यांना कापण्यामध्ये बंदी करण्यात यावी, म्हणजे जंगलं कापली जाऊ नयेत, जंगलं जे कापत असतील जंगलातील झाडं हे टिंबरसाठी म्हणजे सरपणासाठी वापरली जाऊ नयेत. तर अशा प्रकारची विनंती देखील महात्मा फुले यांनी तत्कालीन जे जे फॉरेस्ट डिपार्टमेंटचे जे ब्रिटिश अधिकारी होते म्हणजे त्या अधिकारी अधिकारी होते त्यांना या ठिकाणी केल्याचं आपल्याला दिसून येतं. आपण महात्मा फुले यांचं जे शैक्षणिक कार्य ज्यामध्ये महिलांसाठीची शाळा, अस्पृश्यांसाठीची शाळा, त्यांनी दिलेला वैचारिक वारसा जो आपल्याला शेतकऱ्यांचा सूड, अशा प्रकारच्या बुकमधून दिसून येतो. तर महात्मा फुले यांचे धार्मिक विचार काय होते, देवाबद्दलची त्यांचं काय मत होतं, आपण ते पण जाणून घेऊयात. महात्मा फुले यांना मुस्लिम आणि ख्रिश्चन मित्रांचा सहवास लाभल्यामुळे एकंदरीतच जो प्रचलित हिंदू धर्म होता त्याबद्दलच्या नकारात्मक बाबी आहेत त्या महात्मा फुले यांना समजत आलेल्या होत्या आणि याचाच अधिक वापर करून महात्मा फुले यांनी समतेची संकल्पना मांडली. महात्मा फुले यांनी एक अभंग लिहिलं होतं जे मानव मोहम्मद मोहम्मद the man या नावाने ते लिहिलेलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी आपल्याला म्हणजे इस्लामिक प्रोफेट मोहम्मद या पेगंबर यांनी कशा प्रकारे त्या ठिकाणी लोकांना समतेचा मार्ग सांगितला ते याबद्दल याबद्दलचं विवेचन आपल्याला दिसून येतं. त्याचप्रमाणे महात्मा फुले यांच्यावर या ठिकाणी आपल्याला जे पेन होते म्हणजे पेन यांनी लिहिलेलं जे बुक होतं एज ऑफ रिझन, त्याचा देखील आपल्याला परिणाम दिसून येतो, ज्यामधून त्यांची मानवतावादाची जी संकल्पना आहे, मानवतावाद हा धर्म मानवतेचा धर्म म्हणजे याबाबतचा त्यांचा विचार आणि त्याबद्दलचा त्याबद्दलचे विचार आपल्याला प्रस्तुत होताना दिसून येतात. मित्रांनो, महात्मा फुलेंनी यांनी आपल्याला अनेक वैच एक अनेक मोठा वैचारिक वारसा दिलेला आहे, सामाजिक वारसा दिलेला आहे. आपण सर्वजण आज यांची जयंती साजरी करत आहोत. महात्मा फुलेंचं कार्य खूप मोठं आहे. एकंदरीतच भारतातील फिफ्टी पर्सेंट पॉप्युलेशन म्हणजे महिला ज्या आहेत, महिला, कारण असं म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की ज्या कुटुंबातील स्त्री शिकलेली असते, ज्या कुटुंबामध्ये स्त्रीला स्थान असतं, जे पुढारलेले असते तो तो ते घर पुढारलेलं असतं आणि ज्या ठिकाणी महिलांना स्थान असतं तो समाज आणि तो देश पुढारलेला असतो. त्याचप्रमाणे महात्मा फुले यांनी महिलांच्या शिक्षणापासून आपलं कार्य सुरू केलेलं दिसून येतं आणि एकंदरीत महिला शिक्षणाचा प्रभाव त्याचा त्यांच्या मुलांवर म्हणजे एकंदरीत संपूर्ण लोकसंख्येवर, संपूर्ण लोकावर दिसून येतो. आणि एकंदरीतच आजचा आपला जो भारत आहे मित्रांनो, हा महात्मा फुले, phule shahu ambedkar, Shivaji Maharaj यांच्या सामाजिक आणि राजकीय आणि त्यांच्या योगदानातून आपल्याला दिसून येतो. मित्रांनो, एकंदरीतच आपण बघतोय की महात्मा फुले, savitribai Phule यांनी खूप जास्त योगदान, सामाजिक योगदान दिलेलं आहे आणि हे भारताचे रत्न आहेत. या ठिकाणी महात्मा फुले यांची म्हणजे भिडे येथील जी मुलींची पहिली शाळा होती त्याचं राष्ट्रीय स्मारक उभारण्याचं काम या ठिकाणी म्हणजे प्रस्तावित आहे, ते चालू आहे. तर एकंदरीतच आपण सर्वांनी महात्मा फुले यांच्या विचाराचा मला वाटतं अधिक अभ्यास केला पाहिजे. मला तर अतिशय आवश्यकता आहे, मी देखील अभ्यास करेल आणि अशाच प्रकारे आपण अशा वैचारिक वारशाचं वर जतन करूयात, ते आपण वाढवूयात, म्हणजे सर्वांना वाटूयात देखील. एकंदरीतच आपला हा वारसा आहे तो अतिशय महान वारसा आहे आणि इतर कोणत्याही तीर्थापेक्षा, इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा महात्मा फुले हे खरं तीर्थ आहे. महात्मा फुले येथील पहिली मुलींची शाळा, महात्मा फुले यांचं पुण्यातील घर हे आपल्यासाठी तीर्थ आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपण महात्मा फुले यांच्याबद्दल मी जे काही सांगितलं त्याबद्दल आपण ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि आपण माझ्या बोलण्यातून काही अडखळलं गेलं असेल किंवा काही चुकलं असेल किंवा काही करेक्शन असेल तर आपण नक्की कमेंटमध्ये किंवा मला पर्सनली सांगू शकता. नक्की मी त्यामध्ये विचार करून सुधारण्याचा प्रयत्न करेल आणि काही करेक्शन असेल तर नक्कीच केली जाईल. आणि काही यामध्ये भर घालता आली तर आपलं नेमकी स्वागतच आहे. आपणा सर्वांना पुन्हा एकदा महात्मा फुले जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. jay jyoti, jay kranti, जय जिजाऊ, जय शिवराय, जय.